New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात व कृष्णा योजनेस वारंवार लागत असलेल्या पाणी गळतीबाबत तात्काळ उपाययोजना करून शहराअंतर्गत गळतीचे काम लगेच सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कुत्र्यांच्या निर्बीजीकरण मोहिमेत सातत्य ठेवण्याची आश्वासनं अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांनी इचलकरंजी नागरिक मंचाला दिले. शहरातील विविध प्रलंबित प्रश्नाबाबत आज इचलकरंजी नागरिक मंचाने अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. इचलकरंजीला पाणी पुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेस वारंवार लागणारी गळती तसेच शहराअंतर्गत पाण्याची गळती यामुळे पाणी पुरवठा गेल्या वीस दिवसांपासून विस्कळीत झालेला आहे. सहा सात आठ दिवसाआड पाणी सुटत आहे. त्याचबरोबर शहराअंतर्गत शिवाजी मार्केट, थोरात चौक, टारे कॉर्नर येथील लागलेल्या गळतीने मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. त्याचे तातडीने नियोजन कर करावे, वारंवार लागणारी गळती रोखण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांची संख्या शहरामध्ये पुन्हा वाढत असून निर्बीजीकरणाचे टेंडरमध्ये गॅप पडत असल्यामुळे कुत्र्यांची संख्या नियंत्रणात येत नाही. यावर बोलताना टेंडरमध्ये सातत्य ठेवण्यात येईल, तसेच चिकन सिक्स्टी फाईव्हचे व खाद्यपदार्थ गाडे यांना वेस्टेज रस्त्यावर न टाकण्याबाबत कडक सूचना देण्यात येतील. कृष्णा योजनेच्या पाईपलाईन बदलण्याचा कामाचे नियोजन केले असून किमान सहा महिने त्यासाठी लागतील, त्यानंतर गळतीचे प्रमाण कमी होणार असल्याचेही शहराअंतर्गत असणारे गळती काढण्याचे काम तातडीने हाती घेऊन गेल्या आठवड्यामध्ये दोन दिवसाआड पाणीपुरवठा सुरळीत केला जाईल असे आश्वासन दिले. दीपावली बाजाराच्या रस्त्यावर भरल्याने दहा दिवस राज्य महामार्ग बंद राहिला. अतिक्रमण निर्मूलन पथकास मनुष्यबळ न पुरवणाऱ्या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली. शहर अतिक्रमण मुक्त करण्यात यावे, तसेच स्टेशन रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत चालू असणाऱ्या कामात इचलकरंजी महापालिकेने पॅचवर्क केलेले आहे. त्यामुळे संबंधित कामाचे बिल सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू असणाऱ्या कामातून कमी करावे, तसेच इचलकरंजी शहर तातडीने अतिक्रमण मुक्त करण्यात यावे याबाबतही मागणी करण्यात आली. चर्चेत आरोग्य विभागाचे महादेव मिसाळ, नगर अभियंता महेंद्र क्षीरसागर, अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे, पाणीपुरवठा विभागाचे बाजीराव कांबळे यांच्यासह उमेश पाटील, राम अडकी, अमृत पारख, शीतल मगदूम, महेंद्र जाधव, राजेंद्र मुठाणे, दीपक पंडित, अमित बियाणी, अभिजित पटवा उपस्थित होते.